आईचा हात. सौरभ आणि त्याची आई एका लहानशा गावात राहत होते. सौरभच्या वडिलांचे लहानपणीच निधन झाले होते. त्यामुळे त्याच्या आईने मेहनत घेऊन त्याला मोठं केलं आणि शेतात काम करून आणि शिवणकाम करून ती घर चालवत होती. सौरभ अभ्यासात हुशार होता. त्याला मोठं होऊन चांगलं आयुष्य मिळवायचं होतं. त्याच्या आईची इच्छा होती की तो मोठा अधिकारी व्हावा. त्यामुळे त्यानेही खूप मेहनत केली आणि तो एका मोठ्या शहरात नोकरीलाही लागला. नोकरी लागल्यावर सौरभ शहरात गेला आणि तेथेच राहू लागला. कामात व्यस्त असल्यामुळे तो आईला भेटायला फारसा येऊ शकत नव्हता. हळूहळू त्याच्या आईचे पत्र यायचीही थांबली, पण त्याने त्याच्याकडे दुर्लक्षच केलं. एके दिवशी त्याच्या ऑफिसमध्ये काम करत असताना त्याला गावाकडून फोन आला, आई आता नाही राहिली. हे ऐकून तो सुन्नच झाला. लगेच गावाकडे गेला. घरात आल्यावर त्याच्या आईचे पत्र सापडले, जी तिने शेवटपर्यंत त्यात लिहिलं होतं. प्रत्येक पत्रात फक्त एकच वाक्य लिहिलं होतं, सौरभ, तू जेवलास का? त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याला जाणीव झाली की पैसा, यश यांपेक्षा प्रेमळ हात आणि तिच्या काळजीने भरलेले शब्द किती मौल्यवान होते. पण हे समजायला त्याला खूप उशीर झाला होता. आई वडिलांचं प्रेम आणि काळजी कधीच विसरू नका. त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सर्वस्व असतं.